sushama andhare आणि kunal kamra विरोधात विधिमंडळामध्ये आता हक्कभंगाचा प्रस्ताव प्रवीण दरेकरांनी मांडलाय. कामरा आणि अंधारेंनी उपमुख्यमंत्र्यांचा हेतुपुरस्सर अवमान केल्याचा आरोप दरेकर करतायत. तर सभागृहात खोटी माहिती देणाऱ्यांवर कारवाई करणार का, फडणवीसांवर हक्कभंग आणणार का, असा सवाल आता अंधारेंनी विचारलाय.
श्रीमती sushama andhare यांनी प्रस्तुत प्रकरणी भाष्य करताना व्यक्त केलेली खालच्या पातळीवरील भाषा व श्री kunal kamra यांनी हेतू पुरस्पर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांवर वैयक्तिक व उपरोधिक केलेले गाणे यातील भाषा एक प्रकारे सभागृहाचा अवमान आहे. म्हणून श्रीमती अंधारे व kunal kamra याच्या विरुद्ध मी हक्कभंगाची सूचना देत आहे. माझी आपल्याला विनंती आहे, ही सूचना स्वीकृत करावी व या अधिवेशनात मांडण्यास आम्हाला अनुमती द्यावी, ही नम्र विनंती.
सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणातला मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीने झाला हे स्पष्ट असताना सुद्धा सभागृहाला खोटी माहिती देणारे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीसजी, मराठा आरक्षण काळा आंदोलनामध्ये अंतरवली सराटीत जो काही लाठी हल्ला झाला त्याबद्दल खोटी माहिती देणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, किंवा कोकणातल्या रिफायनरी प्रकल्पामध्ये तिथल्या नागरिकांवर पोलिसांकडून झालेल्या अत्याचाराबद्दलही खोटी माहिती देणारे देवेंद्र फडणवीस यांच्यावर हक्कभंग आणणे शक्य आहे का? कृपया याची सुद्धा माहिती मला सभागृहाने द्यावी.